महावितरणच्या गलथान कारभारामुळे जनतेचा संताप, अलतमश जरीवालांचा इशारा. अहिल्यानगर शहरात महावितरणच्या निष्क्रियतेमुळे जनतेचे हाल सुरू असून नुकत्याच घडलेल्या एका घटनेत विजेच्या निष्काळजीपणामुळे 2 शेळ्यांचा मृत्यू झालाय. एखाद्या माणसाचा जीव गेल्यावरच महावितरणला जाग येणार का, असा संतप्त सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अलतमश जरीवाला यांनी उपस्थित केला. जरीवाला यांनी महावितरण कंपनीला तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी करत त्यांच्या निष्क्रिय कारभारात सुधारणा करण्याचे आवाहन केले आहे. अन्यथा स्थानिक नागरिकांना घेऊन तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला. ते पुढे म्हणाले की महावितरणचे कर्मचारी सहकार्य करत नाहीत. कार्यालयाशी संपर्क साधला तरी कुठलाही प्रतिसाद मिळत नाही. अहिल्यानगरमधील कालू भागवान गल्ली, पिरशाहकुंड परिसरात महावितरणचे गैरकारभार विशेषतः जाणवतो. महावितरणचा हेल्पलाईन क्रमांक फक्त नावापुरताच उरलाय. 24 तास 7 दिवस सेवा असल्याचा दावा केला जात असला तरी प्रत्यक्षात हा क्रमांक कायमच बंद असतो. ही बाब नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत गंभीर आहे.
सध्या आपल्या नगर शहरात महावितरणच्या निष्क्रिय कारभारामुळे जनतेचे हाल होत आहे, हे आपण सगळ्यांना अनुभव करीत आहे. अशीच एक घटना आज सकाळी कालूबागन गल्ली पिरशाकोट येथे एक निष्क्रिय एक गलतान कारभारामुळे महावितरणाचे एक दोन शेळ्यांचा बळी गेला आहे. मला महावितरणाला एक यांना सवाल करायचे आहे की एका माणसाच्या जीवितहानीच्या आपण वाट पाहत आहे का? या जीवितहानीमुळे इकडं लहान बाळा व ज्येष्ठ नागरिक रहदारीचा भाग असल्यामुळे खूप वर्दळ असते. इकडं मंगल कार्यालय आहे, तर आपण पाहू शकतो पाठीमागं, तिकडे पण खूप लोक आलेले आहे. तर याच्या जागेवर एका माणसाचा जीव गेला असता तर त्याचा जबाबदार कोण असता? मला या महावितरणाला आव्हान देत आहे मी की लवकर आपला कारभार सुधारावा. नाही सुधारले तर आम्ही येथील स्थानिक नागरिकासोबत तुमच्यावर आंदोलन करणार आहे.